नमस्कार. स्वग्राममध्ये अनेकदा येतो आणि आम्हाला दोघांनाही आलं की माहेरी आल्याचं एक आनंद मिळतो आणि तसाच काहीसा आनंद, त्याहून वेगळा आनंद यंदा मिळाला. पहिली गोष्ट म्हणजे जी झाडं छोटी छोटी लावली होती ती मोठी झालेली बघणं ऐन पावसाळ्यात हे एक वेगळं सुख असतं. संतोष सरांनी आणि त्यांच्या टीमने जी प्रचंड मेहनत घेतलेली आहे ते मेहनतीला हळूहळू हळूहळू आता फळं धरायला लागली आहेत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथे साधारणपणे कालपासून एक 15 प्रकारचे पक्षी बघितले आणि सगळ्यात अत्यंत मनाला समाधान देणारी गोष्ट म्हणजे हॉर्नबिल बघितला. आणि हॉर्नबिल म्हणजे धनेश पक्षी हा सुदृढ वनसंपदेचं द्योतक असतो आणि असा पक्षी ज्या वेळेला स्वग्राममध्ये येतो त्याच्या वेळेला निश्चितच पूर आनंदाने, अभिमानाने आणि एका वेगळ्याच कृतज्ञतेने भरून येतो. त्यामुळे हे खूप छान वाटलं आणि पुन्हा पुन्हा यायला, रिफ्रेश व्हायला खूप आवडतं.
हे इतकं छान प्रसन्न वाटतं. आणि इथली एक विशेष गोष्ट सांगायची तर इथल्या जेवणाच्या वेळा या सकाळी 7:30, 7:45ला जी एक सकाळची जेवण आणि 6, 6:30ला संध्याकाळचं जेवण, अतिशय उत्कृष्ट जेवण, इतकं चविष्ट जेवण, इतक्या प्रेमाने इथे बनवलं जातं आणि सगळ्या इथल्या भाज्या वापरून केलं जातं. तर अगदी मनसोक्त आम्ही खातो आणि खाल्ल्यानंतर त्याचा एक कण पण त्रास होत नाही. आणि हवा, उजेड, सगळं एकंदरीत वातावरण खूप खूप प्रसन्न आहे.